जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? चला आज आपण तुम्हाला मस्तपैकी रेसिपी दाखवणार आमच्या वहिनी. तर आज काय बनवत आहे?
Chicken fry.
Chicken fry अजून आणि रसेवाला ना? हां, रसेवाला मी बनवणार आहे आणि चिकन फ्राय आमच्या वहिनी बनवणार आहेत. ठीक आहे. तर आता मी वहिनीला नाही दाखवणार, त्यांनी मला एक मिनिट, त्या मला बोलतात नको दाखवू, खाली फक्त सोशल मीडिया चांगला, त्यांना आवडत नाही. त्या भेटबीत काहीच नाही काहीच नाही, पण त्यांना ना आवडत नाही सोशल मीडिया हे चांगलं. त्यांचं काहीच नाही, इंस्टाग्राम नाही, काहीच नाही. त्या फेसबुकवर बसून ॲक्टिव्ह, फेसबुक आहे, हां फेसबुकला आहे, फेसबुकला आहेत.
फेसबुक आहे पण ॲक्टिव्ह नाही, ॲक्टिव्ह नाही.
काय तुमची लिंक आहे सांगा ना.
नको नको, जाऊ दे.
अहो सांगा ना गरे, नका बघ, नाहीच बोलते बिचारे. अच्छा ठीक आहे, चला तुम्हाला मी दाखव, थोडीशी दाखवणार फक्त, ठीक आहे, थोडीशी दाखवणार, थोडीशीच. बघा मी आता नको, नाही तर जाऊन द्या. घेतलाय ह्या टोपमध्ये काय टाकलं ताई?
मैदा,
ह्या मैदा आहे बघा, हा मैदा, त्याच्यानंतर हा सोडा ना, कॉम्प्लेक्स.
कॉर्नफ्लोअर
अच्छा,
करून घे.
हा मैदा आणि कॉम्प्लेक्स आहे ना. त्याच्यानंतर हा, अच्छा हे, हे पण तेच आहे, तेच आहे.
तेवढ्याच प्रमाणात आपण कॉर्नफ्लोअर घेणार. सेम सेम मैदा आणि कॉर्नफ्लोअर.
अच्छा सेम आहे ते, ते संपलं म्हणून हे. अच्छा ते, हा तुम्ही थोडंसं मोठ्याने बोला ताई,
मैदा कॉर्नफ्लोअर घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडेसे रेड चिली सॉस घेऊया, थोडासा सोया सॉस,
ताई थोडंसं मोठ्याने बोला.
Soya sauce ठीक आहे.
very good.
हे अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडी मिरचीची पेस्ट, ओबडधोबडच घेऊया आपण मिरची पण.
हे काय मीठ टाकलं.
मीठ, खायचा कलर मिक्स करूया. ठीक आहे.
आता पाणी टाकून मिक्स करून घेतात बघा एकदम. आणि खरोखर वहिनी खूप छान आहे स्वयंपाक करायला, कारण मी बोलले बघितलं ना त्यांचं स्वयंपाक बिपाक, आणि आई पण बोलत होत्या की माझी सून खूप असं म्हणजे स्वयंपाकाला हुशार आहे, तर तू तुझ्या तिच्याकडून तुम्ही काय काय शिकायचं शिकू शकते. तर मला हे शिकायला सुद्धा आवडेल, म्हणून मी त्यांना म्हटलं ताई तुम्ही पण तुमची रेसिपी दाखवा माझ्या फॉलोअरसाठी, त्यांना पण खूप आवडेल एकदम. आणि मी तर माझी रेसिपी दाखवतच आहे ना कधी, कसं आता तुमच्याकडे मी आले तर तुमची पण रेसिपी जरा माझ्या फॉलोअरना दाखवा, म्हणून वहिनी आहे ना थोडंसं बनवतात एकदम. हे बघा, हे सगळं मॅश केले जातं. आज आमची वहिनी साडी घातली आहे.
बघा हे चांगलं फिटलं एकदम मस्तपैकी, एक जीव करायसारखं करते. आणि हा कलर गुलाबी आहे ना,
रेड कलर आहे पण तो गुलाबी दिसतो.
रेड कलर आहे पण हा गुलाबी दिसतोय एकदम.
ओके, रेड कलर.
हे बघा रेड आहे पण ते गुलाबी दिसतोय एकदम कलर, म्हणजे ह्या कलरची काही गॅरंटी नाही ना. हे बघू शकता. चला आता हे चाट चाट मसाला राहिलेला आहे आपला, तर हे चाट मसाला टाकूया आपण, ठीक आहे. आणि आता हे चिकनचे पीस ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत एकदम.
त्यामध्ये चिकन टाकूया.
आता हे चिकन टाकायचं आपल्या ह्याच्यामध्ये. बघा मस्तपैकी एकदम यमी यमी चिकन आज मस्त वहिनीच्या हातचं खाणार बाबा, एकच नंबर. नाद करा पण आमचा कुठं आ वहिनी लय भारी झकास वहिनी आहे माझी एकदम. आता हा चुकून कलर आहे ना रेडच्या ऐवजी हा गुलाबी झालेला आहे, तर तुम्हाला मी दाखवते त्याचा सिंगम बी दाखवते. हे बघा हा रेड कलर आहे पण हा जा गुलाबी झालेला आहे, म्हणजे ह्याच्यावर कशावर बी भरोसा करू नाही शकत आपण बाहेरच्या वस्तूवर. त्याच्यासाठी आपण घरी बनवून खावा चिकन लॉलीपॉप, ठीक आहे. आणि पॉपकॉर्न हे सगळं घरी बनवून खावा. तर ह्याच्यासाठी आम्ही घरी बनवतो. आता कलर पण आम्ही इथनं पुढं कलर टाकणारच नाही, कारण ओरिजिनल आम्ही बनवणार एकदम इथनं पुढं एकदम, ठीक आहे वहिनी. अजून थोडंसं पीस टाकते जरा. तर मस्तपैकी तळूया आणि मस्तपैकी खाऊया एकदम झटकेपट. माझी वहिनी सगळ्या कामात हुशार आहे, म्हणजे सगळ्या म्हणजे सगळ्याच, <laughs> बोलायला, कामाला, खायला. <laughs>
आता आपण हे पंधरा मिनटं ठेवूया आणि पंधरा मिनिटां पंधरा मिनिटानंतर फ्राय करूया.
ओके चला, पंधरा मिनटं झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया. कढाई ठेवली आहे गरम करायला. चला आता हे आपली कढाई चांगली गरम झालेली आहे. तर आता हे आमच्या वहिनी तळतात एकदम. बघा बघा थोडा कलर अलग आलेला आहे, कारण की आपला हा कलर लाल होता पण ह्या पिंक कलर जसा आला आहे. पण काय हरकत नाही, जाऊ दे, पोटातच जायचे, ठीक आहे. <laughs> चला, हे मस्त बनलेलं आहे. कसं वाटेल तुम्हाला नक्की सांगा. चला, असंच आपण सगळं खूप काही जास्त बनवूया, म्हणजे जास्त नाही बनवायचं, थोडंसं बनवायचं आपल्याला सध्याला. आणि नंतर जसं खायचं तसं सगळ्यांना रोज खायचं तसं आपण गरम गरम बनवून खाऊ शकतो एकदम. हे बघा, आता मस्तपैकी एकदम हिरवी चटणी बनवायची आणि हिरवी चटणी संगे खायचं एकदम. ठीक आहे, तर आपण आता हिरवी चटणी बनवूया. छान तळतंय बघा, बघू शकता तुम्ही. बघा खूप छान लागतंय ना, मी खाऊन पण बघितला. हे बघा <laughs> खूप छान म्हणजे खूप छान बनतंय एकदम. बघा हे असंच गरम गरम खायला खूप मस्त आहे. मी खा म्हणजे बघायला गेलं ना, आम्ही सगळेच खातोय थोडे थोडे, जसं जम बनतंय तसंच खातोय आम्ही. तर बघा, बघू शकता तुम्ही हे सगळं बघा. आणि ह्याच्यासाठी हिरवी चटणी ता बनवायची आणि हिरवी चटणी संग किंवा केचप संग खायचं एकदम. ठीक आहे ना. हे हिरवी चटणी बनवते जरा ह्याच्यासाठी खायला. तर हे बघा, मी सगळं धनिया ह्याच्यामध्ये टाकून देते आणि ह्याच्यामध्ये लसूण आहे, मिरची आहे. ठीक आहे, तर हे सगळं आपलं हे लसूण बिसून सगळं धुवून बिवून घेतलेलं आहे. तर मी बघा हे पाण्यामध्ये असं मुद्दाम धुते, असं हे करते मी. का करते माहिती आहे का, ह्याची सगळी माती बिती सगळं ह्याच्यामध्ये जायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपल्या मीठ टाकून हे नुसतं फिरवायचं आहे, काहीच नाही करायचं. ठीक आहे, ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि फिरवून घ्यायचं आहे. चल, आता हे मी मीठ टाकलं आहे. आता ह्याला फक्त लिंबू नंतर टाकायचं आहे आपल्याला. हे फिरवून घेते मी इथं. ठीक आहे, चला आता हे लसूण आहे ना, सॉरी, हे पिळायचं आहे आता ह्याच्यामध्ये. झालं, आता ह्याला अजून एकदा फिरवून घेते एकदा. आता मी ह्याच्यात चटणी काढून घेते. ओहो, आता ही चटणी बनली मस्तपैकी हिरवीगार एकदम चटणी बनलेली आहे. तर ही चटणी तुम्हाला कशी वाटते बघा. ठीक आहे, हे बघा, आता मस्तपैकी चटणी झालेली आहे. बघा किती मस्त वाटते एकदम, टकाटक एकदम.
हा, आता इकडे यायचं.
हे बघा, लांब जा भाई, कॅमेरा लांब जा. हे बघा मस्तपैकी झालेलं आहे आपलं हे पण. चला, हे पण बनलेलं पण करा आता ते. हे बघा, आपलं मस्तपैकी संध्याकाळचा नाश्ता आहे आपल्या दादा वहिनीसाठी एकदम. ठीक आहे, थांबा तुम्हाला दादा दाखवते मी, वहिनी पण दाखवते.